आता काजूच्या बागेत चाललो आम्ही. आपल्या इकडे कशी ह्याची बाग असते, आंब्याची, चक्कूची, द्राक्षाची, तसे इथं काजूच्या बाग आहे.
पुढे जा.
ते रस्त्याला ह्यांगाड आहे, त्यामुळे आम्ही चालत त्यामुळे आम्ही चालत चाललो. शाळगाव रोड आहे आमचा.
सासुरे शाळगाव.
<laughs> हा घे फुलं आहे आता,
ही फुलं
आता इकडे हा इकडे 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 लागलं दाखवायला.
मस्त दिसतंय.
हे बघ
आता भारी आलं ह्या ना, मोठं बघ बघा.
हा
हे बघ हे असं.
इकडं मोठं दिलं का
तेच ना,
हा हे बघ हे बघ मग
लोक चांगलं मोठं ती म्हणजे असं पाहिजे. हे बघा, पहिल्यांदा कसं असतं बघितलं, हे फळ बघा, ही किती छोटं आहे आणि ही किती मोठं आहे बी. आणि नंतर काय होतंय, ही मोठं होतंय आणि बी छोटं राहते.
ही काजळ मेन ही खालचा.
मेन काजू आहे ती. हा काटे ते झाड किती भारी दिसते. हा हे सगळं हिरवं आहे ते, हिरवं काजू, सगळं हिरवं काजू,
अरे काय नाही तिथं तरी होते आई नाही कवळ आहे.
कवळे ते कवळे.
हे कशाला काढले?
हम्म.
पिकला
हे चिमण्याने खाल्लेलं आहे ते. काय काजू काढलेला काय? ही काजू असते मेन.
हम्म?
आता ह्याला वाळवणार, त्याला वाळवणार नंतर.
हम्म. त्यानंतर ते विकणार.
होय. मी खायला घ्यायचं आपल्याला.
आता नाही हे हे खायला त्यांचं कसं बरोबर वाटत नाही.
हम्म. हे ना
म्हणजे बा या साईड फक्त ला म्हणजे बघून करा कुठेतरी.
हम्म.
बघा सीन बघ कसं वाटतंय.
तेच की सीनसाठी तर आलोय आपण. हा हा हा
हे का
सीन आला हो.
हे दिसते हा.
हम्म.
ते सोरो कसं काढते तर काढूचा व्हिडिओ. हो भावाजी
आता इकडे आपण चाललो काजूपासून दारू कशी बनतात ना ती बघायला जायचं आपल्याला.
मेन पॉईंट दाखव ए. तिकडं पाठीमागं ए.
ते तो दाखवणार देवाचा आतमध्ये काय नाही चपला गेलं नाही.
हम्म. इथला हे पूर्ण गाव आहे ना, हे सगळं ख्रिश्चन लोकांचं गाव आहे.
फोडले कोणतरी.
ते आतमध्ये समाधी बोलतो.
ती समाधी कोणतं कोणाचं पुरलं असेल. चर्च रेसिडेन्स तेरखोल. मग इथं होती दारू तयार.
आता सांग ह्याच्याकडे ते या बरोबर सांगतो तुला. ह्याच्या एका एका समोर दे.
होय,
कसं काढतात तर होय त्यांच्या बरोबर.
मस्त वाटतं ते काजू मोडून आहे.
पहिल्यांदा मोडून आणलं काय तू?
हम्म
होय, हां हां
हे ह्यांच्याकडे दे, हे सांगते परत. तुमच्याकडे कॅमेरा घे.
मोडून आणले काय ना, मग त्याचो सोप याचो आतमध्ये टाकायला पाहिजे पिंजऱ्यामध्ये.
हां हां ह्याच्यामध्ये.
म्हणजे रस गळणार, तो रस गळणार तेथून तेथून कलेक्ट होता येतो.
त्यामध्ये जाईल.
होय, म्हणजे इथं सगळं ती टाकलं ना, मग ते सगळं रस इथे येते.
हिंदी हिंदी सांग.
नाही ना, सांगा सांगा, कळते आम्हाला मराठी.
तिथे जातो. मग हे तो तीन दिवस हे बॅरलान टाकायला पाहिजे हे तो सर्व.
हे तीन दिवसात पाहिजे का? म्हणजे असं ठेवते ते.
हम्म ते हे आता तीन दिवस झाला आहे, रेडी झाला हे, रेडी झाला.
होय, रेडी झाला का तू? होय,
आता ते तीन दिवसांनी तेथून टाकायला पाहिजे. कुठे?
कुठं टाकायचा?
बॉयलरमध्ये.
कुठं आहे बॉयलर?
किती आहे बॉयलर?
होय, इथं बॉयलर आहे, बॉयलरमध्ये टाकायचं म्हण.
इकडे
हो, ह्याच्यामध्ये
दोन दिवसात कंटिन्यू आग केलं पाहिजे.
काय कंटिन्यू इथं आज चालू आहे आग.
आग असते ना
इथं टाकले ते.
तर इकडल्यानंतर
इथून काय करते?
इकडनं आतमध्ये जाईल. पाईप आहे.
पाईप दिसतोय. हां,
काय पण आतमध्ये
पाईप झाला की नंतर इकडे या बॅरल
आणि इथं मग ती दारू तयार होते त्याच्यामध्ये.
एक
पक्का कपडा खोल.
होय, कपडा काढायचं का? कपडा काढायचं का?
बिघडलं नाही.
काय नाही
ह्याच्या आतमध्ये बोधी वास
वाच
या हांगा आळमोर लागीचे हे
क्लिअर कट दिसतंय का?
मध्ये आतमध्ये जात
आतमध्ये काढायत नाही
हय फुड्यान येता ती मातशी
बघा ते अजून काय संपलं बघ.
काय कसे काय दारू
ती, असं टाकते, टाकलं होती तिने.
दारू तिथे मध्ये कलेक्ट होते.
होय
दाखवतो दाखवतो
होय.
चालतो तो. हो का?
आणि ह्याचं काय करते ते?
दे तर माका दे
तो वेस्ट आहे.
वेस्ट आहे का? ये परत ये.
ते नंतर काय
पाणी मी गरम बी करताय ना, सुकायला पाहिजे आणि त्याच्यासाठी वेस्ट आहे.
हां हां, आपल्याला हां आपल्या ती हे करता आपण काय म्हणतात ती
हम्म
नाव सांग तुझं नाव काय?
शेणाची कशा गौर आहे तसं करते, जाळासाठी वापर करते त्याच्यानंतर.
नाव सांग तुझं.
मग तुम्हाला बघा दारू दाखवतो तुम्हाला. वास तर ह्यांगडायला लागला बाबा.
हम्म
बघा ते बघा तिकडं फिल्टर होऊन इकडे
अशी आहे.
बघितलं कसं येते इकडून.
ह्याकडे.
राहिलेलं सगळं फ्री करून
म्हणजे पहिल्यांदा ह्यात टाकतात.
यामध्ये.
पहिल्यांदा. आणि आता काय निघते यात?
हे काय त्यातला रस निघतोय.
यामधनं इकडनं रस येतो आणि म्हणजे खालनं हे पडतं काय ते ते हे असतं बघ.
हो, इथून रस पडते. हां हां हम्म.
असं असतं ना, ते खाली पडतं.
हां हां.
ते परत भरून साईडला टाकायला पाहिजे. हडे का हडे?
क्लोज कर मला. हा, तसा
हम्म.
डंबवली आणि मग वय नाही काय वय
हा,
हो नाही तरी तर.
हा. होय तर.
हा.
ओरिजिनल.
ओरिजिनल काजू. काजू पण काढतो आम्ही, उराक पण ओरिजिनल, काय नाही भितर.
पाणी नाही, गूळ नाही, साखर नाही.
हां, काय नाही.
सबूत कसं तुम्ही करता बघा असं. हा.
हे तुम्ही कसं विकता बाटलीमध्ये?
काय काय बरी मा.
हां, बोल.
हे कसं विकता?
खूप दिवसांनी विकास इकडे होतो
हां, दोन दोनशे रुपये लिटर
दोनशे रुपये लिटर.
विकास.
उराक. आणि का उराक ले काल मुंबईला वीस लिटर गेलं.
हा.
हा,
हां, सोलापूरला, कोल्हापूर सोलापूर काल माणूस आले होते रात्री.
एक लिटरची बॉटल. त्या टायमाला इकडे ना प्रत्येकाच्या घरी नातली भेटत होतं नाही रे अंकल.
हम्म.
आता नाही, आता फक्त हे एकटे करतात, तो ह्यो करता सातारवालो. बघ इकडे आम्ही राहिलो पण वास कुठे येतो बघ. हा प्युअर.
भरायला किती टाइम लागत असेल?
बघा ना किती तुम्ही सकाळी रात्री लावला.
पण दोनशे रुपयाला बॉटल म्हणजे काय कमी झालं होतं का?
हम्म, मग
हा हो, पण हे नाही, पण आत्ताच बघा आता.
हे अड्डा इथला.
हो, ते दुकानावर पैसे आहेत.
पैसे नाही ऑनलाईन आहे माझा.
फक्त ती आडू ना.
ऑनलाईन आहे तिच्याकडे.
जा तिकडे असेल.
काय माझा
तुम्हाला एक लिंक आहे, आम्हाला एक लिंक आहे, दोन आहे तुम्हाला.
कुठे आहे?
इथला अड्डा.
आपल्याकडे किती रे तू मोबाईलला.
कॅन्ड. आपल्या इथं कशी देशी दारूची कॅन्ड असते तशी कॅन्ड आहे ती.
हा, ऑनलाईन त्याला घेऊन कधी सांगू.
आता पप्पा
बॉटल ही क रिअल बॉटल आहे का ही दुसरी आहे?
आणि इकडे काय नाही. म्हणजे बॉटल दुसरे तिथं.
ही दुसरी बॉटल आहे.
हां.
आणि मग तुम्हाला दाखवलं होतं ना मी आतमध्ये कॅन्ड, त्यातली हात ओतली. आणि किती घेतली तुम्ही? आता पेतो मी.
जास्तच गेली काय आमका जरा सवय आहे.
हम्म, तुला पुरतं का बघ.
कमी करू. नेल्सन होतो या यो सासरो येळे होतो नेल्सन भिंचो ते सासरो ना तिसर मंदिराकडे, समाज मंदिराकडे विकासाच्या पाठ माझं लगीन काढायला झाला बघ.
हा. थोडे आता हे. हा.
त्याच्या तिसर या या नसलं दिल्ली तिसर ते
तुका लगीन घेऊन आला शिरोड्याक.
अरे घराकडे जाऊन नाही होता.
चव लय बेकार आहे,
घराकडेच चालला मला.
तिसर तर ह्या नाही होता, स्टेज घातलं बघ
लय बेकार चव.
हा.
ते सर्व.
आता बारा वाजलेत. ते इथं यांची प्रेयर चालू झाली ख्रिश्चन लोकांची. मुस्लिम लोकांमध्ये कसं जेव्हा ती आजान चालू होते तेव्हा सगळे शांत राहते, काही बोलत नाहीत. तसं येत आहे,
त्यांच्या इथं प्रार्थना चालू असते.
सगळं बसायला लागते एका जागीच. आता आम्ही चालला होतो, पण आम्हाला हे म्हणलं जाऊ नको, म्हणलं थोडा वेळ थांबा.
मीठ खात आता मीठ करते तुझ्या हाताकडे.
हो. लाकाते एक पुलकी भेटू दे तुम्हाला मला दिवाळी.
आपण काय व्हिडिओ
हा बघ, तू असं घेऊ हा बघ.
काय मीठ कमी झाला असं
हा. खाता.
दात दिसले.
मामा.
ठेवचं काढ.
हम्म. माशी म्हणजे येताना खाल्ले होते भरपूर.
ओके.
येताना खाल्ले होते ना त्यामुळे.